नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर आवक आहे 5642 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आहे 330 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आहे 543 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 3400 रुपये, सर्वसाधारण दर 2350 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आहे 396 क्विंटल, किमान दर 2750 रुपये, कमाल दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 14,592 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3300 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आहे 44 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये.